एवढा वेळ असतो कुठं?
झालं ना आवरून.
आणि हे काय, तू तर टॉप घालणार होतीस ना?
नाही नाही, हेच ठीक वाटते मला.
का?
चला. नाही, मला कम्फर्टेबल वाटते.
अरे काय कम्फर्टेबल? तूच म्हटली ना मला टॉप घालायचं. तुला काय मी काय बोललो का? अरे घाल ना तुला जे घालायचं ते.
नाही हो, तसं काही नाहीये.
मग
अहो तुम्हाला माहिती आहे ना हो सध्याची परिस्थिती काय चालू आहे. म्हणजे तुम्ही बघता ना आता रोज, म्हणजे ह्या कलियुगात ज्या स्त्रियांबाबतीत जे काही वाईट घटना घडतेत ना, म्हणजे त्यातल्या त्यात जे काही पुरुष आहेत, ती पुरुषांची जी काही बघण्याची काही नजर आहे ना ते स्त्रियांकडं, ती तेच कसं तरी वाटतं हो. म्हणजे म्हणजे तुम्हाला सांगते मी, आता समजा तुमच्यासोबत मी कुठंतरी आता बाहेर आले, कुठं आपण फिरायला गेलो किंवा किंवा आपण मार्केटला गेलो, एका त्या गर्दीच्या मोठ्या ठिकाणी गेलो, मग तिथं गेल्यानंतर असं सारखं वाटत राहतं की आपल्याला कोणतरी, म्हणजे आपल्या शरीरावरती असं कोणतरी चोरून बघतंय, असं सारखं सारखं असा भास होत राहतो.
बर.
मग म्हणजे असं वाटतं की तो व्यक्ती आपल्यावरती नजर ठेवणे असं सारखं वाटत राहतं, म्हणजे आपल्याला सारखं बघतोय असं वाटत राहतं.
हम्म, हम्म,
म्हणजे स्वातंत्र्य आहे हो, तसं नाही म्हणत मी, स्वातंत्र्य आहे, पण ती जी काही त्या व्यक्तीची जी काही नजर आहे ना, ती बघण्याची जी काही वृत्ती आहे ना, ती कुठेतरी खटकती.
हम्म,
कधी कधी त्या व्यक्तीचा इतका राग येतो ना, असं वाटतं की त्याला जागच्या जागी जाऊन शिक्षा द्यावी, म्हणजे नंतर मी त्या नजरेतून त्या परस्त्रीला बघणार नाही. पण आपण काय करतो, आपला पाय वडवला जातो, आपण नंतर तो विषय सोडून देतो जागच्या जागी. मग मग काही दिवसानंतर तीच गोष्ट एक घटना म्हणून आपल्या समोर येते. काय म्हणता, बरोबर आहे ना?
हम्म.
पण जाऊ देत, आपण आपली काळजी घेतली पाहिजे. काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, बरोबर आहे.
ह्याच्यामुळं हे मला हे असे अंग भरून कपडे घातलेले कधी चांगलं वाटतं.
हम्म.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर बोला.
नाही ना, बरोबर आहे.
बरोबर, चुकीचं काय बोलले का?
नाही <laughs> म्हणजे एवढं विचार करून गोष्टी बोलशील म्हणजे खरंच स्त्री म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी आल्याच ग. म्हणजे खरंच बाहेर पडायचं म्हणलं खूप अवघड आहे. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर सध्याची परिस्थिती बघता जी काही गुन्हे, अत्याचार, सगळ्या काही ज्या बलात्कार ह्या गोष्टी खूप वाईट पद्धतीने होत आहेत आणि ज्या आरोपीत नाही ना म्हणावे तशी शिक्षासुद्धा होत नाही. त्यामुळे जे आरोपी आहे ना त्या पद्धतीने आणखीन गुन्हे करायला लागलेत. म्हणजे त्यांना शिक्षेचं भानच नाही रे. त्यात कुठंतरी काहीतरी झालं पाहिजे. म्हणजे आपल्या महाराजांच्या काळात किती भयानक शिक्षा द्यायची माहिती आहे का तुला? ते चौरंग्या केला होता, आठवतोय?
हम्म.
म्हणजे तू इतिहास वाचशील ना, इतिहासात तुला हा किस्सा मी सांगितलेला चौरंग्याचा.
हम्म.
म्हणजे बघ, इतकी भयानक शिक्षा द्यायची की एखादी व्यक्ती परत स्त्रीकडं त्या नजरेने एखादा व्यक्ती बघायचा सुद्धा नाही, एवढी भयानक शिक्षा असायची. म्हणजे ते एखादी व्यक्ती गुन्हा करायच्या आधी हजार वेळा विचार करायचा त्या काळात. ती भीती असायची ती मनामध्ये की धाडस करू का नको. पण आता तसं राहिलेलं नाही. म्हणजे तो जाब असतो ना एक शिक्षा, ती कुठंतरी कायद्यात आज आणखीन कठोर व्हायला पाहिजे. म्हणजे आत्तातला जो एखादा व्यक्ती ती ती गोष्ट त्या पद्धतीने करणार नाही की अरे हा गुन्हा करायच्या आधी थोडा विचार करेल की मी करू का नको. काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तू पण ह्या हे चांगला प्रश्न, म्हणजे मला खरंच तुझं कौतुक करावंसं वाटतं की इतकी भारी बायको भेटली मला खरंच. चल, जायचं फिरायला.
बरं चला, उशीर होतोय, निघायचं, चला चला.
येस येस, चल चल चल.